Hello friends, good morning. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. मी Surekha Dnyanesh Pawar तुम्हा सर्वांचं प्रथमतः स्वागत करते. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आमच्या शाळेतील मुलं सकाळी आल्यानंतर रोज त्यांचं रुटीन कशा पद्धतीनं असतं. सकाळी आल्या आल्या मुले मैदानावरची सफाई करतात. ज्या मुलांची सफाईची टर्न आहे ते सफाई करतात व ज्या विद्यार्थ्यांची वर्गाची सफाईची टर्न आहे ते वर्गाची सफाई करण्यासाठी थांबलेले असतात. बाकी सर्व मुलं मैदानावर सफाई करताना तुम्हाला दिसतील. या चिमुकल्यांना असे सफाई करताना पाहताना आपल्यालाही आपल्या लहानपणीचे प्राथमिक शाळेतील दिवस आठवतात. आपणही अशा पद्धतीने शाळेमध्ये मैदानावरील कचरा उचलत होतो, हो की नाही? आता ज्या विद्यार्थ्यांना परसबागेमध्ये काम नेमून दिलेलं आहे ते परसबागेमध्ये काम करत आहेत. पहा, परसबागेमध्ये अनावश्यक गवत उगवले असेल तर ते काढून टाकणे, झाडांची निगा घेणे, दररोज झाडांना पाणी घालणे. पहा, आमच्या परसबागेमध्ये मस्त अशी वांगी लागलेली आहेत. त्यानंतर वर्गाची सफाई ज्या विद्यार्थ्यांना नेमून दिलेली आहेत ते वर्गाची सफाई करताना आपल्याला दिसतील. प्रत्येक विद्यार्थ्याच्या अशा पद्धतीने पाळ्या लावलेल्या असतात. महिन्यातून एकदा तरी प्रत्येकाला प्रत्येक सफाई करावीच लागते. बाकी सर्व विद्यार्थी मैदानावर सफाईसाठी गेलेले आहेत व जे विद्यार्थ्यांना वर्ग सफाईची टर्न आहे ते वर्ग सफाई व वरांडा वगैरे साफ करताना तुम्हाला दिसत आहेत. ही सर्व साफसफाई परिपाठाच्या अगोदर झाली पाहिजे. त्यानंतर या इथे बोर्ड आहे, त्या बोर्डवर मी ज्ञानवंत गुणवंत यशवंत ही सामान्य ज्ञान स्पर्धा आम्ही घेतो व त्यासाठी आम्ही दररोज पाच प्रश्नांचे श्रुतलेखन वर्गामध्ये घेतो व तेच पाच प्रश्न दररोज फळ्यावर लिहिण्याचं काम या मुली करत आहेत. प्रत्येकाला आपापलं काम वाटून दिलेलं आहे, त्यामुळे कुणालाही दररोज सूचना कराव्या लागत नाहीत. जो तो आपापल्या पद्धतीने आपापली कामं अगदी व्यवस्थितपणे करताना दिसत आहे. दररोजच्या सवयीप्रमाणे मुलं आपापली कामं करतात, त्यांना सांगावे लागत नाही. या इथे परसबागेमध्ये मुलं झाडांना पाणी घालताना दिसत आहेत. त्यानंतर आमच्या शाळेमध्ये हाऊस आहेत. हाऊसनिहाय सर्व गोष्टी होतात व या हाऊसचे प्रतीक म्हणून या त्या रंगाचे झेंडे शाळेमध्ये बनवलेले आहेत व ते सर्व झेंडे दररोज सकाळी परिपाठाच्या अगोदर अशा पद्धतीने लावले जातात व शाळा सुटण्याच्या अगोदर काढून घेतले जातात. व हे काम करण्यासाठीही काही ठराविक मुलं नेमलेली आहेत, ते दररोज हे काम करतात. परिपाठाच्या वेळी शिक्षकांना बसण्यासाठी खुर्च्या मांडणे व परिपाठ झाल्यानंतर त्या पुन्हा ऑफिसमध्ये नेऊन ठेवणे ही कामंही मुले करतात. त्यानंतर सुरू होते परिपाठाची तयारी. साऊंड सिस्टम जोडणे, साऊंड बाहेर आणून ठेवणे या पद्धतीची कामे मुले करतात व त्यानंतर सुरू होते परिपाठाला सुरुवात.
To my parents, teachers and honorable, respect and dignity. With country to my country and my people, I pledge my devotion in their well-being and फुला फुलांचे रंग घेऊया, झाडे जशी उंच तसे उंच होऊया, हिरवे हिरवे रान सारे, हिरवे हिरवे.
अशा पद्धतीने सर्व परिपाठाचं सूत्रसंचालनही मुले स्वतःच करतात. इयत्ता पहिलीपासून ते सातवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना परिपाठासाठी संधी मिळते. शाळेमध्ये जर कुणाचा वाढदिवस असेल तर तोही परिपाठामध्ये सर्वांसमोर साजरा केला जातो व त्यानंतर मुख्याध्यापकांच्या सूचना होऊन वर्गात विद्यार्थ्यांना रांगेने सोडले जाते व पुन्हा एकदा सगळी आवराआवर मुलं करून ठेवतात. अशा पद्धतीने आमचे चिमुकले दररोज सकाळी आल्यानंतर एवढी सगळी कामं करतात व या कामांमधून, या छोट्या छोट्या सवयींमधून त्यांना स्वावलंबनाचे धडेही मिळतात. व एखादा कार्यक्रम असेल तर त्याचं नियोजन कसं करावं, एखादा कार्यक्रम उत्कृष्ट रीतीने पार कसा पाडावा याचं शिक्षणही ती आपोआपच घेत असतात. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा.